नमस्कार, मी छाया, छाया's cooking अँड व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आणि आज आहे दत्त जयंती, तर दत्त जयंतीच्या पण सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. तर आज आपण बनवणार आहोत छान असा फ्राईड राईस आणि मंचुरियन. तर फ्राईड राईस एकदम मी साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेला आहे, म्हणजे बाहेरचा कुठलाही तांदूळ न वापरता, बासमती तांदूळ न वापरता एकदम साधा तांदूळ मी घरात जो आपल्या अवेलेबल असतो त्या तांदळाचा बनवलेला आहे. तर सुरुवात करूया त्यासाठी. इथे मी आपण स सर्वात आधी बनवूया मंचुरियन. तर मंचुरियनसाठी मी छान असा कोबी कट करून घेतलेला आहे. मी चॉप्ड केलेला कोबी वापरत आहे, तर तुम्ही किसून पण घेऊ शकता किंवा तुम्ही जे आपलं चॉपर असतात त्याच्यात चॉप पण करू शक घेऊ शकता. पण चॉपरणीमध्ये जर चॉप केलं तर खूप छान लागतं. कोबी कचर कचर आपल्या तोंड दाताखाली येतं ना, त्याच्यामुळे छान क्रंची क्रंचीनेस लागतं. तर आता टाकलेले आहे मी याच्यामध्ये ingredients काय काय लागतं ते. तर मी थोडीशी मिरची टाकलेली आहे, थोडीशी आलं आणि थोडंसं लसूण कट करून टाकलेला आहे. नंतर टाकलेला आहे मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि एक चमचा मैदा. जास्त काही लागणार नाही, थोडं थोडं जसं जसं आपल्याला लागेल तसं तसं आपल्याला पीठ ॲड करायचं आहे. आणि थोडंसं मीठ चवीनुसार टाकलं आणि त्याच्यामध्ये टाकलेला आहे मी थोडासा सोया सॉस, जेणेकरून त्याचा टेस्ट जो आहे तो फुल्ली आपला एकदम मंचुरियनसारखा आला पाहिजे त्यासाठी, कारण की सोया सॉसमुळे सगळ्या गोष्टीला छान अशी चायनीजसारखी चव येते. तर इथे थोडंसं आपल्याला कॉर्नफ्लॉवर कमी पडलं, त्याच्यामुळे मी कॉर्नफ्लॉवर टाकत आहे. आणि तसंच म्हणून म्हणून आपल्याला त्याच्यातलं जे मॉइश्चर आहे ते पिठामध्ये घालायचं आहे आणि छान या प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर छान आता माझं पीठ तर एकदम मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. पण मी इथे गोल न करता मी असेच भज्यासारखेच मंचुरियन बनवणार आहे, कारण की ते क्रिस्पी होण्यासाठी जे ठेल्यासारखे जे असतात ना ते, तर ते गोल जेव्हा बनवतो ना आपण, तर ते त्याच्यामुळे काय होतं कधी कधी ते आतमधला भाग पण कच्चा राहतो, पण भज्यासारखं जेव्हा टाकतो ना इतकी क्रिस्पीनेस येते की बा आजूबाजूला जे कोबी वगैरे बाहेर निघते ना पिठाच्या, ते खूप सुंदर क्रिस्पी क्रिस्पी आणि क्रंचीनेस देते. त्याच्यामुळे मी आता या टाईपचे मंचुरियन टाकणार आहे. तर इथे छान असे भज्यासारखे मंचुरियन मी टाकून घेतलेले आहे आणि आपले छान आता आपण मीडियम गॅस करून घेऊया. थोडंसं टाकताना मोठा गॅस करायचा आहे, पण थोडंसं शिजत जेव्हा येतात ना तेव्हा थोडंसं आपल्याला कमी करायचं आहे. तर इथे आपले मंचुरियन बॉल छान शिजत आहे, कलर बघू शकता तुम्ही चेंज झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकत आहे मी लोखंडी कढईच वापरलेली आहे, कारण की चायनीज पदार्थासाठी लोखंडी कढई खूप छान उपयुक्त पडते. तर इथे मी छान आपले मंचुरियन बॉल तर तयार झालेले आहे. आणखी मी तुम्हाला दाखवते, गोल बॉल पण मी करून दाखवणार आहे, म्हणून तुम्हाला असं म्हणायला नको की ताईंनी फक्त भज्यासारखे सांगितले कारण की ताईच्या बरोबर झाला नसेल पीठ, तर तसं काहीही नाही आहे.
गोल गोल मी असे पण टाकणार आहे, ते पण तुम्हाला मी दाखवणारच आहे. बघू शकता तुम्ही गोलच मंचुरियन मी त्याला बॉल बनवून टाकत आहे. तर या प्रकारचे पण तुम्ही करू शकता, त्या प्रकारचे पण करू शकता, पण क्रिस्पी आणि क्रंचीनेस फक्त त्याच भज्यांसारख्या मंचुरियनला येते, या गोलवाल्या याला येत नाही. तरी पण येतं, फक्त तुम्ही जर किसून वगैरे टाकला ना तर त्याची ते प्रोसेस किती खूप मोठी असते. ते किसून टाका, मग त्याच्यातलं पाणी काढा, मग त्याच्यानंतर ते सगळं पीठ ऑब्झर्व करते, ते खूप मोठी प्रोसेस असते. पण याच्यासाठी एकदम सोपी आहे. बघू शकता तुम्ही हे पण गोल मंचुरियन पण खूप छान असे क्रिस्पी झालेले आहे. तर आपले एकदम मंचुरियन रेडी झालेले आहे बॉल्स. तर आपण इकडे आता पहिल्या आपण फ्राईड राईस बनवून घेऊया, मग मंचुरियन छान क्रंचीनेस पाहिजे ना आपल्याला, त्याच्यामुळे मी तर बघू शकता तुम्ही साधाच भात घेतलेला आहे. मी छान जो आपला बासमती राईस आहे ना तसाच उकडून घ्यायचा आहे, बॉईल करून घ्यायचा आहे, जसं आपण बिर्याणीला करतो. तर इथे मी छान थोडंसं कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, <clears throat> सॉरी तिथे टाकलेलं आहे मी थोडंसं कट केलेलं आलं लसूण आणि थोडीशी मिरची. ते टाकल्यानंतर मोठाच गॅस ठेवायचा आहे आपल्याला. छान मी आता त्याच्यामध्ये भाज्या टाकून घेत आहे, कांदा, शिमला मिर्च, गाजर आणि थोडीशी पत्तागोबी कप एकदम बारीक चॉप्ड केलेली. तर छान टाकल्यानंतर मोठ्याच गॅसवर जे आहे आपल्याला हाय फ्लेमवरच ह्या सगळ्या भाज्या आपल्याला परतून घ्यायच्या आहे. त्याचा कलर चेंज झाला नाही पाहिजे भाज्यांचा आणि त्याचा जो आहे नरमपणा पण आला नाही पाहिजे, एकदम क्रंचीनेस दाताखाली चांगला चावला गेला पाहिजे असं पाहिजे, कारण की भात हा नरम असतो, तर त्याच्यासाठी क्रंचीनेस येण्यासाठी थोडंसं आपल्याला भाज्या क्रिस्पी करायला पाहिजे. तर खूप असं आपल्याला जास्त शिजवायच्या नाही आहे. थोड्या मोठ्या गॅसवर परतल्या की त्यानंतर मी भात टाकलेला आहे आणि तांदूळाचा भात टाकल्यानंतर मी छान थोडंसं वर खाली करून घेणार आहे की जेणेकरून आपला ते भाज्या खाली करपू नये म्हणून, कारण की मोठ्या गॅसवर करायचं असते तर आपण ते सॉस टाकेपर्यंत थोडंसं आपल्याला करपू शकतं, तर याची तुम्ही काळजी घ्या. इथे टाकलेलं आहे फक्त मी च रेड चिली सॉस आणि सोया सॉस, बस हे दोनच सॉस वापरायचे आहे. रेड चिली वापरायचं असेल तर वापरा, नाही वापरला तरी चालेल. विनेगर एक चमच तुम्ही टाकू शकता, माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून मी फक्त सोया सॉस वापरला. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मोठ्याच गॅसवर हे सगळं मिक्स करायचं आहे. गॅस लो फ्लेममध्ये आला पाहिजे नाही, त्याच्यामुळे स्मोकी फ्लेवर येतो आणि म्हणूनच मोठ्या गॅसवरच आपल्याला चायनीज पदार्थ हे करावं लागतात. तर इथे हे आपले फ्राईड राईस जे आहे तयार झालेला आहे. थोडीशी स्प्रिंगचा नियर मी टाकलेले आहे आणि आपल्या इकडे फ्राईड राईस एकदम रेडी झालेला आहे. तर हे साईडला काढून ठेवूया आणि तेच मी कढईमधला भात काढून ठेवल्यानंतर, राईस काढून ठेवल्यानंतर ते पुसून घेतली आणि <clears throat> जसे ते ठेलेवाले करतात बघा तशीच मी कढई पुसून घेतली, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं. तेल तापेपर्यंत मी तुम्ही इकडे बघू शकता तुम्ही मी थोडंसं <clears throat> पीठ पण कॉर्नफ्लॉवरचं एक चमचा पीठ घेऊन मी त्याची स्लरी पण बनवून ठेवली आहे, जेणेकरून आपल्याला ते टाकायला लवकर पडलं पाहिजे. तर आलं लसूण आणि मिरची टाकली आहे मी, तशीच केलेली आहे, सेम फोडणी द्यायची आहे आपल्याला. कांदा गाजर, शिमला मिर्च, पत्ताकोबी सगळं जे तसंच्या तसंच मी एकदम हे केलेलं आहे. याला पण आपल्याला क्रंचीनेस ठेवायचे, याला पण खूप असं शिजवायचं नाही आहे. तर हे छान थोडंसं परतून झाल्या आहे भाज्या. त्याच्यानंतर मी टाकत आहे जवळपास एक ते सव्वा चमचा soya sauce, red chilli sauce एक चमचा टाकला आणि ग्रीन चिली सॉस मी एक चमचा टाकला. अंदाजे टाकला म्हणून मला समजत नाही असं नाही, एक एक चमचा मला बरोबर माझा हात बसलेला आहे, तर तुम्ही एक एक चमच्याने घेऊन टाका, म्हणजे जेणेकरून तुमचं हे प्रमाण चुकलं नाही पाहिजे. नाहीतर जास्त पडलं तर ते कडवटसर मारतो सोया सॉस आणि टेस्ट पूर्ण खराब होईल. मीठ इथं थोडंसं सांभाळून टाका, कारण ऑलरेडी सोया सॉसमध्ये मीठ असतं, त्याच्यामुळे थोडंसं मीठ जे आहे ते तुम्हाला सांभाळून टाकावं लागेल. तर इथे हे झालेलं आहे. मी स्लरी पण टाकलेली आहे, थोडीशी घट्टसर स्लरी झाली, त्याच्यानंतर आपल्याला ते पाणी टाकायचं आहे. तर इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा आपण ते गरम असतं तर थंड पाणी टाकलं तर ते सगळं टेम्परेचर जे आहे ते नॉर्मल आणतं. तर हे असं करू नका, गरम पाणी त्याच्यामध्ये टाका, जेणेकरून त्याचं जे टेम्परेचर आहे ते सेम याच्यामध्ये राहिलं पाहिजे. तर इथं बघू शकता तुम्ही छान अशी घट्टसर आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर या घट्टसर ग्रेव्हीमध्ये आता आपण टाकूया आपले मंचुरियन बॉल्स. तर आपली एकदम ग्रेव्ही जी आहे ती परफेक्ट झालेली आहे, ज्याची जे कन्सिस्टन्सी वगैरे आहे ती परफेक्ट झालेली आहे. तुम्हाला जर वाटत असेल की कुठली जाडी वगैरे झाली असेल तुमची, तर तुम्ही त्याच्यामध्ये पाणी टाका आणि अजून उकडू द्या. नाही तुम्हाला घट्टसर खूप झाली असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाका आणि म्हणजे तुमची ते व्यवस्थित आपल्या याच्यामध्ये येऊन जाईल. आणि पातळ झाली असेल तर थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाका, त्याच्यामुळे तुमची एकदम मॅच होऊन जाईल ते जे तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे तशी. थोडंसं मीठ घातलेलं आहे मी, थोडंसं चॉप्डवाले आपले सॉरी स्प्रिंग अनियन घातलेले आहे आणि मस्त अशी आपले मंचुरियन ग्रेव्हीवाले एकदम रेडी झालेले आहे. कॉम्बो जर खायला खूप मज्जा येतं. माझ्या मुलाला तर सुट्ट्या होत्या दोन दिवस, तर म्हटलं काय बनवावं. माझा मुलगा इतका मागं लागला होता की मम्मी प्लीज मंचुरियन बनव, मंचुरियन बनव. त्याला मंचुरियन आणि नूडल्स खूप आवडतात ना. नूडल्स ऑलरेडी मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे, तुम्हाला जर बघायचे असेल तर तिथे जाऊन तुम्ही भेट द्या आणि तुम्ही डिटेल व्हिडिओ बघू शकता. तसंच तुम्हाला पाहिजे नसेल तर मी लिंक तरीशी मी डिस्क डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. इकडे मंचुरियन पण रेडी झालेले आहे, ते पण सर्व केलेले आहे आणि इकडे फ्राईड राईस पण. तुम्हाला मी सांगते, बिलकुल बासमती राईस किंवा लांब तांदूळ आणून करायची गरज पडत नाही. जर तुमच्याकडे साधा तांदूळ असेल बारीकवाला तर त्याचेच करा तुम्ही फ्राईड राईस, खूप चवीला अप्रतिम होते, बिलकुल बाहेरची चव येते, बिलकुल ठेलेवाली चव येते. तर नक्की या प्रकारची रेसिपी ट्राय करा आणि चला लवकर लवकर सबस्क्राईब करा.